माझं नाव सलीम सय्यद तामा मी माझी सभापती पदवान समिती महानगरपालिका तर आमचे नेते अजितदादा पवारसाहेब यांच्या उद्या के लोग, ते फराळ संघटनेचे काही लोक ते लोकांनी ते उलटसुलट भाषणबाजी करून दादाला ते त्या त्यांच्या बोर्डाला बॅनरला दगड ते टमाटे मारून ते केले चुकी के ते चुकीचे केले तिने असं करायचं नाही ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब आहे शेतकरीच्या विषयामध्ये यापुढे स्वतः दादानी एकतीस हजार कोटी रुपयेचं पॅकेज स्वतः जी दादानी मंजू मंजूर म्हणजे सी एम साहेब व स्वतः तिने बसून कॅबिनेट मिनिस्टर सगळे बसून तिने स्वतः हे केले तर शेतकऱ्याचे हप नाही आहे दादानी दादा स्वतः एक शेतकरी आहे दादा कवा पण शेतकऱ्याचे आवाज उठवतात विधानसभामध्ये तर आपण तुम्ही लोकांचे का पण ओळख वळ बोलते ते बोलू नका आम्हाला पण जबा नाही आम्ही पण का पण करू शकतो जरा तुम्हाला लक्षात घ्या तुम्ही और ते आता कोण कोण बोलले ते आता तिला काय तिचे काय आहे ते आम्ही बोलू नका पब्लिकला माहित आहे सोडापुरती तुम्ही काय आहे आपण पण काय त्याला बघायचं आहे आपण नंतर बोलायचं आहे तुम्ही फक्त विनंती आहे की बाबा तुम्ही तुम्हाला नियोजन द्यायचं आहे का द्यायचं आहे तुम्ही कधी नाही करा लोकशाही पद्धत नाही करा तुम्ही असं करायचं ते फालतू लोकांक करत आहे आता आम्ही काय बोलायचं साहेब तुम्हाला माहिती आहे तुम्ही पत्रकार बंधू तुम्हाला माहित आहे आता आम्ही बोलून आम्ही कशाला आमचे जबान खराब करून घ्यायचे या कोणाच्या कुणाला विरोध तुम्ही बोलताना मला बघायच्या तुम्ही काय आहे ते नंतर मी सांगायचे तुम्ही एक नेताला खुश करा तुम्ही कोणचे परत नेताला का पण बोलायचं म्हणजे चुकीचं आहे तसं बोलू नका तुम्ही आम्ही बोललो आहे आम्ही रोडवर रो आले तर लय तुम्हाला म्हणजे एवढं लक्षात घ्या तुम्ही आमच्याकडे पण लय आम्ही काय करतो बघा का बघा आमचे नेता विजय तुम्ही सांगू नका लोकप्रतिनिधी लोक, लोक... म्हणजे तुम्ही कैद्यांनी करा काय करायचं आहे तुम्ही जाऊन भेटा नेताला भेटा नेता सांगू दे हां तुम्ही का पण उलट सांगायला लागले चुकीचं आहे फक्त एवढं सांगतो मी तुम्ही का बोलू नका एवढंच आमची आहे तुम्ही काय करणार काय ते तिच्या पुढे का झालं तर आम्ही काय करणार ते दाखवतो मी करून दाखवतो तुमच्या नेताही होते सोलापूरमध्ये तर आम्ही होती पक्ष वर आमचे कार्यकर्ता आमचे लोक काय करणार ते आम्ही दाखवतो करून